अरे अरे तुला हे कोणी दिलं? अरे
आजी, काय केलंस? फोनला काय केलं? काय केलं फोनला?
बबड्या,
फोनला काय केलं? काय केलं फोनला? काय केलं? काय केलं?
बबड्या, अरे आजीवर हात उगारतोय.
काय केलं? फोनला फोनला काय केलंस?
बबड्या, बबड्या सोड. रोहित, उमा, बबड्या सोड.
काय गेम दे, गेम दे,
रोहित, बबड्या सोड ना.
काय झालं? काय करतोय अर्णव?
गेम दे, गेम दे, गेम दे, गेम दे, गेम दे, गेम दे, गेम दे,
उमा, अरे काय करतोय? काय होतंय याला?
बबड्या, काय आहे?
सोड सोड.
गेम दे.
बबड्या, अरे बबड्या,
अरे
गेम.
अर्णव,
गप्प बसा तुम्ही. सगळं तुमच्यामुळे झालंय. अगं चार दिवस बाहेर नाही गेले, काय दिलं त्याच्या हातात? कसला गेम आहे हा? कसला गेम आहे? इतका आसुरी, इतका राक्षसी, दुसऱ्यांच्या अंगावर धावून जायला प्रवृत्त करणारा कसला गेम आहे हा?
अगं आई, तो खूप प्रश्न विचारायचा ग, म्हणूनच त्याच्या हातात आम्ही तो.
बबड्या, राक्षस दिला. हे राजा, बबड्या, आई, आपण डॉक्टरांशी बोलूया. काही गरज नाहीये हा, मी बघेन माझं काय ते. हे राजा, प्रश्न विचार ना आजीला.
मोबाईल शिवाय बबड्या आमचा खेळ खेळतो, आंबा पिकतो रस गळतो. मोबाईल शिवाय बबड्या आमचा क्रिकेट खेळतो, आंबा पिकतो रस गळतो. मोबाईल शिवाय बबड्या आमचा गप्पा मारतो, आंबा पिकतो रस गळतो. मोबाईल शिवाय बबड्या आमचा डान्स करतो. बबड्या बोल की, बबड्या बोल की. देवदत्त पाठक यांच्या गुरुस्कुल गुफांच्या विद्यार्थ्यांनी सादर केलं नाटक बबड्या बोल की. लेखन, दिग्दर्शन, नेपथ्य, प्रकाश आणि संगीत संकल्पना देवदत्त पाठक. प्रमुख सहाय्यक दिग्दर्शक मिलिंद केळकर. सूत्रधार अक्षता जोगदनकर, धनश्री गवस. निर्मिती प्रमुख आलोक जोगदनकर, उषा देशपांडे, ऋतुजा केळकर. देवदत्त पाठक यांच्या गुरुस्कुल गुफांच्या विद्यार्थ्यांनी सादर केलं नाटक बबड्या बोल की. आंबा पिकतो रस गळतो, मोबाईल शिवाय बबड्या आमचा खेळ खेळतो. आंबा पिकतो रस गळतो, मोबाईल शिवाय बबड्या आमचा क्रिकेट खेळतो. आंबा पिकतो रस गळतो मोबाईल शिवाय बबड्या आमचा गप्पा मारतो, आंबा पिकतो रस गळतो.